जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जो व्हिडिओ बनवला आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. जवळपास आहे ना 100% विद्यार्थ्यांमधून 90% विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम असतो. 90% मुलांचा प्रॉब्लेम असतो मित्रांनो. जे 10% विद्यार्थी असतात ना त्यांचं सिलेक्शन हे पोलीस भरतीमध्ये होतं. हे जे 10% विद्यार्थी असतात ना ज्यांचे सिलेक्शन होतं ते इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करत असतात, त्याच्यामुळे त्यांचे सिलेक्शन होतं. मग तुम्ही 90%मध्ये असताना तर या 10%मध्ये कोणत्या पद्धतीने जायचे जेणेकरून आपले सिलेक्शन होईल, याच टॉपिकवरती आज आपण व्हिडिओ बनवला आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एकच आहे, तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. आणि आमच्या वेळेला आहे मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या वेळेला आहे ना कोणी मार्गदर्शन करणं एवढं नव्हतं. आम्ही स्वतः सेल्फ स्टडी करून स्वतः शिकत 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 जाऊन आज या ठिकाणी उभा आहोत आणि तुम्हाला देखील मार्गदर्शन करत आहोत. मला जवळपास सिलेक्शन व्हायला मित्रांनो 4 वर्ष लागून गेलेलं आहेत आणि मी दुसऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. कितल्या दुसऱ्या भरतीमध्ये. हे 4 वर्ष जे अभ्यास केले ना, 4 वर्ष जे अभ्यास केले ना त्याचा अनुभव तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की आहे ना मार्गदर्शन न मिळाल्यामुळे आपल्याला ग्रामीण भागातील मुलांना आहे ना सिलेक्शन होण्यात खूप अवघड जातं. कारण की आहे ना ग्रामीण भागामध्ये एवढ्या सुविधा नसतात आणि आहे ना मार्गदर्शन कोणी करत नाही आणि जो मार्गदर्शन करणार असतो तो पण असंच उडाउडीचे उत्तर देत असतो, त्यालाच काही माहिती नाही राहत तर तो काय दुसऱ्याला सांगेल, समजलं का? तर बघा मग मुद्दा एकच आहे मित्रांनो, तुम्ही जर ग्रामीण भागातील मुलं असताना आधी एक व्हिडिओ बनवला आहे अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा आणि कोणत्या पद्धतीने सिलेक्शन करायचं ते. तुमचा जर अभ्यास आहे ना जवळपास तुमचा 6 महिने, किती 6 महिने किंवा 1-2 वर्षापेक्षा जास्त अभ्यास झालेला आहे मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की आहे ना बऱ्याच मुलांना आहे ना जवळपास 70 ते 75 प्लस, 70 ते 75 मार्क एवढे मार्क पडतात, याच्यावरती मार्क जात नाही, समजलं का? तुम्हाला जर 70 ते 75 मार्क पडत असेल ना मित्रांनो, तुमचं सिलेक्शन होणं अवघड आहे. कारण की कॉम्पिटिशन एवढं जबरदस्त आलेलं आहे आता पोलीस भरतीमध्ये, एका एका जागेसाठी आहे ना लाखो लाखोमध्ये फॉर्म पडतात. त्याच्यामुळे आहे ना वेगळ्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि तेच तुम्हाला सांगणार आहे. आपण 75 प्लस म्हणजे जवळपास 85 ते 90 प्लस मार्क कोणत्या पद्धतीने पडतील आणि आपलं सिलेक्शन होईल, याच टॉपिकवरती आज आपण व्हिडिओ बनवला आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आहे ना तुम्ही अभ्यास करताना आहे ना काय वाचतायत त्याला खूप महत्त्वाचं आहे आणि अत्यंत उपयुक्त असा विषय आहे. कारण की काय नवीन नवीन मुलं काय करतात, कोणतं पण पुस्तक आता कोणतं पण पुस्तक वाचत बसतात, समजलं का? तर कोणतं पण पुस्तक वाचत बसू नका, जे सिलेक्टेड पुस्तक आहेत ना तेच वाचा. मराठीचा राहिला, बुद्धिमत्ताचा राहिला, गणितचा राहिला, जीकेचा राहिला, सिलेक्टेड टॉपिक आहे मित्रांनो. जास्त वेस्ट असा अभ्यास काही नाही पोलीस भरतीमध्ये, सिलेक्टेड अभ्यास आहे आणि सिलेक्टेड टॉपिकवरचेच प्रश्न विचारले जातात. तुम्हाला 10 पुस्तके आणून 10 पुस्तक वाचायची काही गरज नाही, समजलं का? तर काय करायचे मित्रांनो, तुमचं 75 प्लस स्कोर वाढत नसेल ना 75च्या वरती, तर आधी काय करायचे मित्रांनो, तुम्ही आहे ना जुन्या प्रश्नपत्रिका, वारंवार सांगत असतो, जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही कुठं पण जा यूट्यूबवरती, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या टॉपिकचा जर सर्च मारा ना मार्क कोणत्या पद्धतीने वाढवायचे तुम्हाला तेच सांगतील. जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न समजून जातो, कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि आपण कोणता अभ्यास केला पाहिजे, समजलं का? मग काय करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका आहेत ना, जुन्या प्रश्नपत्रिका रोज तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजे मित्रांनो. काय, रोज तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजे. आता सांगतो महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका सोडवताना मित्रांनो, जे आपले आन्सर शीट असते त्याच्यावरती गोल गोल भरून तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजे. याचा अर्थ काय, बरेच मुलं काय करतात, प्रश्नपत्रिका सोडवतात पण डायरेक्ट सोडवतात, ऑप्शन वाईज टिक करून टिक करून टिक करून असं सोडवतात. तुमचं प्रश्नपत्रिका जर सोडत असाल चांगली गोष्ट आहे, पण आहे ना तुम्ही या प्रकारे जर प्रश्नपत्रिका सोडवणार ना तुम्हाला समजणारच नाही की माझे प्रश्न कुठे चुकतायत, माझे प्रश्न कुठे चुकतायत आणि कोणत्या टॉपिकवरती चुकतायत. त्याच्यामुळे आहे ना तुम्ही जे आन्सर शीट असते ना त्याच्यावरती गोल भरून अभ्यास करायचा आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवायची आहे, जेणेकरून तुमच्या आहे ना 100मधून किती, 100मधून जर 70 ते 75 या रेंजमध्ये मार्क पडत असेल ना तर तुम्ही काय करायचं, जे उरलेले प्रश्न असतात ना ते कोणत्या टॉपिकवरचे आहेत, कोणत्या टॉपिकवरचे आहेत आणि माझे प्रश्न का चुकतायत ते आधी बघायचे. काय ते बघायचे. तुमचा गणितवरचा वयवारीवरचा प्रश्न चुकत असेल ना तुम्ही एका वहीमध्ये लिहून वयवारी टॉपिकवरचा वहीमध्ये नोट डाऊन करायला पाहिजे की माझा हा प्रश्न चुकलेला आहे. जीकेमध्ये तुमचा आहे ना समाज सुधारकावरती प्रश्न चुकत असेल ना तो त्याच्या खाली लिहून टाकायचा. परत तुमचा बुद्धिमत्ताचा एखादा प्रश्न चुकत असेल तो त्याच्यामध्ये लिहून टाकायचा. सर्व टॉपिकचे आहे मित्रांनो असे तुमचे आहेत ना 25 समजून घ्या, तुम्हाला 75 मार्क पडले ना आणि तुमचे 25 मार्क चुकले ना ते टॉपिक वाईज लिहून टाकायचे. काय करायचं, टॉपिक वाईज लिहून टाकायचे. आणि ना जे तुमचे 25 प्रश्न चुकलेले आहेत ना, काय चुकलेले प्रश्न सर्वात महत्त्वाचे सांगतोय, 25 प्रश्न जे चुकलेले आहेत ना ते एक सेपरेट वही बनवायची. काय सेपरेट वही बनवायची आणि ते 25 प्रश्न लिहून काढायचे. काय करायचं, लिहून काढायचे. कारण की का हे जे 25 प्रश्न चुकतात ना, तुम्ही 100 वेळा तुम्ही प्रश्नपत्रिका वाचा, पुस्तक वाचा, तुमचा 25 मार्कामधून आहे ना तुमच्या आहेत ना 5 ते 10 मार्क आहेत ना 100% चुकतील. किती, 5 ते 10 मार्क आहेत ना 100% चुकतील.
कारण की आपल्याला जी सवय पडलेली असते ना ऑप्शनची, तुमचं समजून घ्या, इथे 1 नंबरला उत्तर दिलेलं आहे ना आणि तुम्ही 3 नंबरला गोल भरून दिला, तर दुसऱ्या वेळी तोच प्रश्न जर आला ना, तुम्ही याला टिक नाही करणार, यालाच टिक करणार. कारण की डोक्यामध्ये फीड बसून गेलेलं असतं आपलं, याचं उत्तर आपण हा भरलेला होता, त्याच्यामुळे तुम्ही हाच प्रश्न भरून येणार आणि त्याचं उत्तर राहील 1 नंबरचा. त्याच्यामुळे आहे ना हे 25 प्रश्न आहेत तर तुम्ही लिहून काढायचे आणि रोज आपल्या आठवड्यामध्ये 7 दिवस असतात ना, त्याच्यामुळे आपण रविवारी सुट्टी घेत असतो. कधी रविवारी सुट्टी घेत असतो. त्याच्यामध्ये काय नाही, तुम्हाला ग्राउंडला आराम असतं, त्या दिवशी फक्त काय अभ्यास करायचा नाही. हे जेवढं तुमचे प्रश्न चुकलेले असतील ना, किती प्रश्न चुकलेले असतील तुमचे, 100 किंवा 200, फक्त याच प्रश्नांची प्रॅक्टिस करायची रविवारच्या दिवशी. रविवारच्या दिवशी तर काही वाचायचं नाही. हे 100 ते 200 मार्काची तुम्ही प्रॅक्टिस केली ना, याच्यामधून तुम्हाला वारंवार वारंवार रिव्हिजन होत जाईल आणि तुमचं तेच मार्क बरोबर यायला सुरुवात होऊन जाईल. वारंवार रिव्हिजन केलं ना तर तुमचे ते मार्क बरोबर येण्यास सुरुवात होऊन जाईल. त्याच्यामुळे ना या प्रकारे तुमची प्लॅनिंग असली पाहिजे, समजलं का? या प्रकारे प्लॅनिंग करून आहे ना तुम्ही अभ्यास करायचे. झालं जुन्या प्रश्नपत्रिकांचा. तुम्हाला कुठं पण जा सांगितल्याप्रमाणे यूट्यूबवरती तुम्हाला सरळ सरळ सांगतील, जुन्या प्रश्नपत्रिकांची प्रॅक्टिस करा आणि ते प्रॅक्टिस तुम्हाला करावीच लागेल, नाहीतर तुमचं सिलेक्शन होणार नाही. आता राहिला चालू घडामोडीचा. चालू घडामोडी असा विषय आहे मित्रांनो, बऱ्याच मुलांचा प्रश्न याच्यावरती चुकता आणि आहे ना रिझल्ट जातो. मुंबईच्या प्रश्नपत्रिका बघून घ्या, गेल्या वर्षीची 2023ची सर्व चालू घडामोडी विचारून टाकल्या आणि सर्व मुलांचा वाटोळा करून टाकला. ज्या विद्यार्थ्यांचा मार्क 90+ असतील ना, तिथं मार्क त्यांना किती पडले, फक्त 70 ते 75 एवढेच मार्क पडले. त्याच्यामुळे चालू घडामोडीला तुम्ही बाजू ठेवू नका. आता फक्त लेटेस्टमध्ये जे चालू घडामोडीवरती प्रश्न येत असतात ना, तुम्ही टेलिग्रामला जाऊ शकता. कोणत्या टेलिग्रामवरती तुम्ही कोणत्याही टेलिग्रामला जा, तिथे चालू घडामोडीचे किंवा इतर विषयाची माहिती टाकत असतात, तिथे कोणतेही शिक्षक हे टाकत असतात. त्याच्यामुळे ना तिथे देखील तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास करू शकता. तुम्ही नोट्स नाही काढले ना तर तुम्हाला सांगितलं कुठे देखील चॅनल जॉईन करून घ्या आणि तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास करून घ्या. कारण की का तुम्ही आतापासूनच चालू घडामोडीचे प्रॅक्टिस ठेवाल ना तर तुम्हाला आहे ना पेपरच्या वेळेला ना फक्त रिव्हिजन करायचं काम आहे. काय रिव्हिजन करायचं काम आहे. आणि रिव्हिजन तुम्ही एक वेळा जर रिव्हिजन केला ना तुमच्या याच्यावरती मार्क हे चुकणार नाही. जवळपास 100% मधून आहे ना तुमचे आहे ना 75% मार्क हे 100% फिक्स येतील आणि तुमचं मार्क सिलेक्ट होईल. म्हणजे तुमचं मार्क बरोबर येईल आणि तुमचे सिलेक्शन होईल. 75% मार्क जर तुमच्या बरोबर आला ना तरी भरपूर आहे मित्रांनो. तुमच्या समजून घ्या, 10मधून तुमचे ना 7 ते 8 प्रश्न जर बरोबर आला ना तर हे 7 ते 8 प्रश्न आहे ना तुमचा रिझल्ट ठरवून देतील. त्याच्यामुळे चालू घडामोडीला स्किप करू नका. चालू घडामोडीवरती जास्त काही प्रश्न विचारले जात नाही मित्रांनो. महत्त्वाच्या चालू घडामोडीवरती आहे ना पुरस्कार किंवा मंत्रिमंडळ आणि खेळवरती आहेत ना, जे आपल्या स्पर्धा चालतात आंतरराष्ट्रीय स्तरावर, त्या स्पर्धावरती प्रश्न विचारले जातात. आणि आंतरराष्ट्रीय लेवलवरती जास्त प्रश्न काही विचारले जात नाही. आंतरराष्ट्रीय लेवलवरती जर विचारायला गेलं मित्रांनो तर याच्यावरती विचारले जातात स्पर्धा, जे भालाफेक असतात, रनिंग असते, याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि त्यांना कोणता पुरस्कार भेटला ते देखील ते विचारले जातात. फक्त एवढं जर तुम्ही केलं ना तरी तुमचा चालू घडामोडीवरचा प्रश्न चुकणार नाही. आणि आहे ना सर्वात महत्त्वाचे आहे ना पुरस्कार, तुमचा जेवढा चालू घडामोडी या दोन टॉपिकवरती पक्का राहिला मित्रांनो तेवढं तुमचे मार्क चुकणार नाही. मंत्रिमंडळ तर सर्वांना माहिती राहतं, मुख्यमंत्री कोण आहे, पंतप्रधान कोण आहे, या प्रकारचे प्रश्न सर्वांना माहिती राहतात. फक्त पुरस्कारवरती बघा, आपल्या भारत देशामध्ये ना विविध प्रकारचे खेळ आहेत, जसं रनिंग झालं, क्रिकेट झालं किंवा भरपूर अशा स्पर्धा आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक जो खेळाडू असतो त्याला सेपरेट सेपरेट एक एक पुरस्कार दिले जातात. कुणाला अर्जुन पुरस्कार भेटतो, कुणाला गोल्डन पुरस्कार भेटतो, कुणाला रौप्य पदक भेटतो, या प्रकारचे पुरस्कार भेटतात. ते सर्वांना पाठ होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पुरस्कारवरती जर जास्त भर दिला आणि ते तुमचा टॉपिक जर क्लिअर राहिले तर तुमचा 1 ते 2 मार्क 100% फिक्स होता. आणि सर्वात महत्त्वाचे आहे ना याच टॉपिकवरचे चालू घडामोडीवरचे प्रश्न चुकतात मुलांचे, त्याच्यामुळे आहे ना चालू घडामोडी देखील आपल्याला अभ्यास करणं खूप महत्त्वाचे आहे, समजा का. आणि राहिला मराठी व्याकरणाचा, मराठी व्याकरणाचा तुमचा आहे ना कुठं मार्क चुकत असतील ते सांगून देतो तुम्हाला. वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसमूह, आपला समानार्थी शब्द, समानार्थी पकडा, विरुद्धार्थी पकडा. जे बॅक साईडचे जे प्रश्न आहेत ना मित्रांनो त्या टॉपिकवरचे तुमचे प्रश्न चुकत असतील, मी लिहून देतो. तुमचं सुरुवातीचे जे टॉपिक आहेत ना ते तुमचे 100% क्लिअर राहतील, तुमचं तिथे मार्क चुकणार नाही. 100% मधून 80% तुमचे बरोबर येतील, 20% गॅरंटी आहे की कधी तो चुकून जाईल. पण 100% मधून तुमचा इथं आहे ना 25 ते 50% चान्सेस आहे की तुमच्या इथं मार्क बरोबर येईल. कारण की आहे ना तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयार करा, आता सुरुवातीचे टॉपिक बाजूला ठेवून जे बॅक साईडचे प्रश्न विचारायला सुरुवात केलेला आहे ना ते या टॉपिकवरचे मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात केलेला आहे. कारण की का हे आहे ना मित्रांनो बऱ्याच मुलांना जमत नाही. तुम्ही या टॉपिकचा जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढाच तुमच्या मराठी व्याकरणामध्ये स्कोर वाढेल. तुम्हाला जर आता मराठीमध्ये आहे ना 20 किंवा 21 या प्रकारचे मार्क पडत असेल ना, तुम्हाला 21 तर कमी जाईल, इथं 18 आहे ना, या रेंजमध्ये तुमचा मार्क पडत असेल ना तर तुम्हाला आहे ना 23, 24 आणि आउट ऑफ मार्क घेण्यासाठी तुम्हाला या टॉपिकचा खूप महत्त्वाचा उपयोग ठरेल. तुमचा या टॉपिक जर क्लिअर राहील ना, तुम्हाला या रेंजमध्ये मार्क हे 100% पडतील. किती? 100% या रेंजमध्ये 23 ते 24 मार्क तुम्ही मराठी व्याकरणामध्ये घेऊ शकता. आणि मराठी व्याकरण मायबोली मराठी भाषा आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं मार्क चुकत असेल मित्रांनो, काहीही फायदा नाही. तुम्हाला आहे ना 23 ते 24 किंवा आउट ऑफ मार्क हे 100% पडायला पाहिजे. मला जेव्हा मी पोलीस भरती दिलेली होती, मला एकूण 23 मार्क बरोबर आले होते. किती? 23 मार्क मला बरोबर आले होते आणि एक आयोगाचा प्रश्न चुकलेला होता, तो मी क्लेम करून तो एक मार्क माझा वाढलेला होता. म्हणजे 24 मार्क जवळपास माझे बरोबर होते, माझे फक्त एकच मार्क चुकलेला होता. त्याच्यामुळे मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता एकदम पक्क करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचा मार्क हे चुकणार नाही. आणि तुमचं जर या 3 टॉपिकवरचा प्रश्न जर बरोबर असतील, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, समजून घ्या 75 75चा टॉपिक पॅटर्न आला ना तुम्हाला, तर तुमच्या आहे ना 70 ते 72 मार्क इथे यायला पाहिजे. किती? 70 ते 72 मार्क इथे पडायला पाहिजे. आणि जीकेचा विषय आहे ना, जीकेमध्ये तुम्ही जर इथं आहे ना 18, 20 जरी घेतलं तरी तुमचा स्कोर किती होणार मग? इथे होईल 90 प्लस स्कोर आरामाने जाईल किंवा 85 प्लस स्कोर आरामाने जाईल. आणि 85 प्लस स्कोरवाल्यांचा ग्राउंड जर 45 आणि 47 राहिला ना, त्यांचं सिलेक्शन 100% होईल. आणि इथं जर 90 प्लस मार्क घेतले आणि तुमचा 42, 43 या रेंजमध्ये ग्राउंड असेल ना, तर तुमचा रिझल्ट 100% येईल. समजलं का? माइंडमध्ये तुमचे विचार पक्क करून ठेवा, मागील मेरिट किती लागलेलं आहे आणि आपल्याला यावर्षी किती स्कोअर काढायचे आहे जेणेकरून सिलेक्शन होईल. या प्रकारे तुम्ही विचार करून जर अभ्यास केला ना, तर तुमचं 100% रिझल्ट येईल मित्रांनो. समजून घ्या, ओपनची मेरिट लागते 130 प्लस. किती? 130 तर काहीच नाही इथं, 135 आणि 140 याच रेंजमध्ये मेरिट लागते. तर तुम्हाला आता समजून घ्यायची तर तुम्हाला किती मार्क घ्यायचे आहेत. आता समजून घ्या, तुम्हाला ग्राउंडला आहे ना, ग्राउंडला ओपनच्या मुलांना सांगून देतो, मागच्या भरतीमध्ये आहे ना 45 मार्क पाडलेले विद्यार्थी देखील ग्राउंडच्या बाहेर पडलेले होते. हे तुम्हाला डिमोनिटाईज म्हणजे असं सांगत नाही, तुमचा मनोबल कमी करत नाही मित्रांनो, पण एक खरोखर रियालिटी आहे. ओपनमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, समजून घ्या. तुम्हाला इथे आहे ना 70 किती 47 ते 50 ग्राउंडमध्ये मार्क पडले तर तुम्हाला लेखीमध्ये किती मार्क घ्यायचे आहेत ते डिपेंड करतं तुमच्यावरती. 47 तुम्हाला मार्क ग्राउंडमध्ये आहेत मित्रांनो. मग काय करायचं, तुमचं जवळपास आहे ना लेखीला आहे ना 87 ते 90 प्लस मार्क पाहिजे तुम्हाला. किती? 87 ते 90 प्लस. इथे किती झाले मग बेरीज केली आपण तर 7 आणि 13, इथे झाले 137, बरोबर. आणि इथे झाले आपले 134. या रेंजमध्ये जर तुमचा मार्क पडले ना तुमचा 100% रिझल्ट येईल मित्रांनो. पण तुम्हाला आहे ना ओपनच्या मुलांना सांगून देतो, 85 प्लस मार्क काहीच नाही. तुम्हाला जर 90 प्लस मार्क पडले ना तरच तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो. 90 प्लस मार्क पडले ना आणि तुमचा एवढा ग्राउंड राहिला ना, तुम्ही निवांत बसून झोप काढायचं आहे, निवांत, काय टेन्शन घ्यायचं नाही, तुमचं 100% रिझल्ट येईल. तुमचं प्लॅनिंग हे तुम्हाला उदाहरणार्थ सांगितलं मित्रांनो. आता प्रश्नपत्रिकावरती असते, कधी हार्ड प्रश्नपत्रिका येते, कधी सोपे प्रश्नपत्रिका येते. आमच्या वेळेला आहे ना चालकला सांगू देतो मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही. चालकला एका मुलाने 150 पैकी 150 मार्क घेतले होते. किती? 150 पैकी 150 मार्क घेतलेले होते. तुम्हाला खरं पटत नसेल ना तर 2023ची पुणे शहर चालकची तुम्ही रिझल्ट बघून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% दिसून जाईल की कोणत्या मुलाने 150 पैकी 150 मार्क घेतलेले होते. त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो, असं समजू नका की आउट ऑफ मार्क तुम्हाला पडत नाही, समजलं का? तुम्ही फक्त आहे ना माइंडसेट बनवून ठेवा, मला एवढे एवढे मार्क पाहिजे जेणेकरून माझे सिलेक्शन होईल, बस तेवढं करायचं आपल्याला. निवांत करायचा अभ्यास, काय टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला जर स्कोर तुम्हाला समजून घ्या, तुमचं सिलेक्शन जर 135 मार्कावरती, किती 135 मार्कावरती रिझल्ट येत असेल ना तुम्हाला, तर तुम्ही आपण प्रॅक्टिस करत असतो, 1600ला किती मार्क पडतात, गोवाला किती मार्क पडतात, 100ला किती मार्क पडतात, आपण भरती देण्याच्या आधी प्रॅक्टिस करतच असतो आणि प्रश्नपत्रिका देखील सोडवत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर सोडवून जर ते सर्व प्रॅक्टिस करून तुम्हाला जर एवढे मार्क पडत असेल आणि तुमचं सिलेक्शन होत असेल ना, तर तुमचं 100% अभ्यास झालेला आहे मित्रांनो. काहीच करायची गरज नाही. हे असं का सांगतोय 100% अभ्यास झालेला आहे? तुम्ही कितीही वाचा, किती काही करा, तुम्हाला अभ्यास हे कमीच पडणार आहे, अभ्यास हे कमीच पडणार आहे. त्याच्यामुळे फक्त सिलेक्टेड अभ्यास करा आणि आपलं सिलेक्शन किती होईल, किती मार्क पडल्याने सिलेक्शन होईल तेवढंच ठरवून तुम्ही अभ्यास करायचे, जास्त काहीही करायचे नाही. कोणतं पुस्तक आणलं, कोणतंही वाचत बसलं त्याला काही फायदा नाही. सिलेक्टेड अभ्यास करा, सिलेक्टेड मार्क पाडा आणि तुमचं सिलेक्शन होईल तेवढंच ठरवा, जास्त काही वाचायची गरज नाही. या प्रकारचे तुम्हाला सांगितलंय, आज तुम्हाला सांगितलंय गणितचा कोणत्या पद्धतीने अभ्यास करायचा, बुद्धिमत्ता, सर्व टॉपिकचे तुम्हाला सांगितले, त्याच्यावरती काही बोलण्यात अर्थ नाही. फक्त आहे ना तुम्हाला फक्त महत्त्वाचं काही सांगितलं होतं, चालू आपलं जुन्या प्रश्नपत्रिका चालू घडामोडीची, आणि जे तुम्ही प्रश्न आपले जे प्रश्न चुकतात, 25 प्रश्न म्हणा, 20 प्रश्न चुका, 15 प्रश्न चुका, ते तुम्ही नोट डाऊन करून एका वहीवरती ते प्रश्न लिहून काढायचे आहेत, त्यांची वारंवार प्रॅक्टिस करायची आणि जेणेकरून वारंवार प्रॅक्टिस करून तुमचा एक एक मार्क जर वाढला ना तरी तुमचा फायदा आहे मित्रांनो. मी देखील तसंच केलेलं आहे, त्याच्यामुळे सांगतोय मी काही फालतू बडबड करत नाही. तुम्हाला वाटत असेल बरोबर बोलताय तर करा, तुम्हाला चुकीच वाटत असेल तर तुम्ही सोडून जाऊ शकता. व्हिडिओ बघितला ना बघितला नाही मला काही फरक पडत नाही, पण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं सांगितलं मी. व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून द्या, कारण की अशाच प्रकारचे इम्प्रूव्हमेंट व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटत असतात. तुम्हाला हे आहे मित्रांनो कोणीही सांगणार नाही, विषय काय मित्रांनो सांगतो, सक्का भाऊ जर असताना त्याला देखील या प्रकारचा नियोजन कोणी सांगत नाही. सख्या भावाला सख्या भाव होत नाही मित्रांनो. एक म्हण आहे, सगळ्या मायला राग येतो तो कोणते मला पण माहिती नाही ती म्हण कोणते आहे, पण त्या प्रकारची म्हण आहे ना त्याच प्रकारच्या इथे वापर केलेला आहे. समजून घ्या तुम्ही मी काय बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आता जर कॉम्पिटिशनमध्ये बघितलं ना, मित्राला मित्र होत नाही. तू जर पुस्तक एखाद पुस्तक घेऊन आला ना, समजून घ्या मी एखाद पुस्तक घेऊन आलो ना तर मी माझ्या मित्राला देणार नाही, कारण की का तोच माझा कॉम्पिटिटर आहे. समजलं का? हे तुम्ही लक्षात ठेवून अभ्यास करायचे. शांतीत क्रांती करायची मित्रांनो. आपलं पण तसं झालं होतं, निवांत 4 वर्ष अभ्यास केला आणि जेव्हा रिझल्ट आला ना तेव्हा गावातले देखील गडबडून गेले होते, याचं सिलेक्शन कसं झालं आणि हा कसं काय पोलीस झाला. समजलं का? शांतीत क्रांती करायची आणि आपलं सिलेक्शन करून दनादन गुलाल उडवायचं. समजलं का? बस एवढंच सांगेल मित्रांनो. तुम्हाला जर अजून जाता जाता एक सांगतो मित्रांनो, मेडिकलवरती आहे ना मित्रांनो, बऱ्याच मुलांचा आहे ना कमेंट येतात काय मेडिकलचा जास्त टेन्शन घेऊ नका. तुम्हाला चष्मा लागलेला असेल किंवा काहीच असेल किंवा काहीच असेल, काही टेन्शन घेऊ नका. फक्त पहिले तुम्ही रिझल्ट काढा, त्याच्यानंतर बाकीचा होईल. मेडिकलमध्ये एक सांगतो तुम्ही मित्रांनो, तुम्हाला चष्मा लागलेला असेल ना काही प्रॉब्लेम नाही, पण एक सांगतो, तुमचा एक डोळा जर फुटलेला असेल, तुम्हाला या डोळ्याने काही दिसत नसेल ना, तर मग सांगू नका माझ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होईल का. समजलं का? ते सांगू नका. शारीरिक चाचणी देखील तेवढीच महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की असं का सांगतोय, आपल्याला इथं तर काय नाही, इथं सिलेक्शन होऊन जातो, पण ट्रेनिंगला आहे ना मित्रांनो लई मजा येते. ट्रेनिंग करून बघा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा, आणि तेव्हा मला सांगा, लय मजा येते ट्रेनिंग करायला. समजलं का? जास्त काही मोठा व्हिडिओ बनवत नाही मित्रांनो, फक्त एवढं सांगेल, व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांना देखील शेअर करा, कारण की त्यांना देखील फायदा व्हायला पाहिजे. तुम्हाला आधी सांगून दिलं आहे, मित्र मित्र आहे, कॉम्पिटेटर आहे, तुम्ही काही शेअर करणार नाही मला माहिती आहे, पण माझा मुद्दा एकच होता, तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा. बस एवढंच बोलेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.